नमस्कार मंडळी, रामराम. तर आजची माझी भटकंती आहे नाशिकमधील तपोवन ह्या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी आत्ता आलो आहे तपोवन येथे असलेले श्री लक्ष्मणजी शेष अवतार मंदिर. हे मंदिर शेष नागाचा अवतार भगवान लक्ष्मण यांना समर्पित असलेले मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर श्री गणपती बाप्पाची भव्य मूर्ती सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. तसेच मंदिराच्या प्रवेशद्वारात प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचे देखावे आहेत. या मंदिरात लक्ष्मणाने रावणाचा मुलगा मेघनाथ याला पराभूत करण्यासाठी तपश्चर्या केली होती असे म्हणतात. तपोवन हे नाव संस्कृत शब्द तप पासून आले आहे, ज्याचा अर्थ ध्यान आणि वन म्हणजे वन. म्हणूनच अनेक ऋषींनी ध्यानासाठी या जागेचा वापर केला. मंदिरात प्रवेश केल्यावर भव्य असं सभामंडप आपल्याला समोर दिसते. तसेच मंदिराच्या प्रवेशद्वारात श्री बजरंगबलीच्या मूर्तीचे आपल्याला दर्शन होते. लक्ष्मण हा सापाचा देव शेषाचा अवतार मानला जातो. मंदिरात भगवान लक्ष्मणजी शेषनाग अवतारातील मूर्ती सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. लक्ष्मणाने रावणाची बहीण शूर्पणखा हिचे नाक कापले होते. त्याचा देखावाही तुम्ही मंदिरात बघू शकता. शूर्पणखाचे नाक कापल्यामुळे या ठिकाणाला नाशिक असे नाव पडले. तसेच मंदिरातून बाहेर आल्यावर उजवीकडे श्री रामसृष्टी उद्यान आहे. या ठिकाणी प्रभू श्रीरामाची 70 फूट उंच मूर्ती आहे आणि ही महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती आहे. मंदिरापासून पुढे आल्यावर श्री कपिला गोदावरी संगमाचे ठिकाण आहे. गोदावरी आणि कपिला ह्या नद्यांच्या संगमापासून गोदावरी कपिला संगम म्हणून हे ठिकाण ओळखले जाते. कपिला गोदावरी संगम स्थानाजवळ प्रभू श्रीरामांनी वनवास केलेले ठिकाण आहे. प्रभू श्रीराम, माता सीता आणि भगवान लक्ष्मण यांचा पदस्पर्श नाशिकच्या भूमीला लाभला आहे. त्यामुळे देश विदेशातून असंख्य भाविक या ठिकाणी येत असतात. तसेच आपल्याला मध्ये आल्यावर श्री अगस्त्य ऋषींच्या मंदिराचे दर्शन होते. तपोवनाचे ऐतिहासिक महत्त्व हिंदू पौराणिक कथांमध्ये खोलवर रुजलेले आहे. प्रभू श्रीराम, त्यांची पत्नी सीता आणि त्यांचे भाऊ लक्ष्मण यांनी त्यांच्या 14 वर्षाच्या वनवासाचा काही काळ इथे घालवला होता. रामायणाशी असलेल्या या संबंधामुळे तपोवन हिंदूंसाठी एक पवित्र स्थळ बनले आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत राम राम.